तोलोलिंगवरची जी ॲक्शन आहे तिचा कमांडिंग ऑफिसर होता मेजर सर्वनन, आणि त्याचा आर्मीच्या भाषेत म्हणतात 2IC म्हणजे सेकंड इन कमांड, तो होता लेफ्टनंट तोमर. लेफ्टनंट तोमरचं वय 23. त्यांनी आत्ता त्या लढाईच्या 4 महिने आधी NDAतला त्याचा कोर्स पूर्ण केला होता आणि तो लढाईत गेला. ते डायरेक्ट कारगिलची कारवाई चालू झाली आणि त्यात सुद्धा कार चालू झाली ते जो लढाईचा टर्निंग पॉइंट, ती लढाई यांच्या युनिटकडे आली. ठरल्याप्रमाणे 3 जूनच्या संध्याकाळी हे निघाले. आर्टिलरीचा कव्हर होतं. 6 तासाचं ट्रेकिंग करून ते त्या टेकडी टोकापर्यंत पोहोचले. म्हणजे लक्षात घ्या की द्रास कॅन्टोन्मेंटच्या रस्त्याला लागून जे चढ चालू होतो तो चढ चढायला आर्मीला 40 किलो वजन आणि वरचं होत असलं तर इंटरमिटंट म्हणजे मधनं मधनं होणारं फायरिंग हे घेऊन त्यांना 6 तास पोचायला लागतात. रात्रीच्या 2-2:30 वाजता त्या बंकरच्या भोवती हे पोचले. जो कमांडिंग ऑफिसर होता त्यांनी बंकरच्या करेक्ट समोरची म्हणजे बंकरची जी छिद्र आहे रेषा त्याच्या समोरचा जो 10 मीटरचा पट्टा येईल तो स्वतःकडे घेतलेला होता. त्यामुळे बंकरपासून 100 मीटर आणि मग आता कोपऱ्यावर सरपटत बंकरपर्यंत पोचायचं आणि प्लॅन हा की बंकरमध्ये जाऊन हँडबॉम्ब्स टाकायचे, हँड ग्रेनेड्स टाकायचे. 10 मीटरपर्यंत आल्यानंतर जे फायरिंग चालू झालं त्याच्यात मेजर सर्वनन गेला. गेला म्हणजे मेजर सर्वननच्या करेक्ट 2 डोळ्यांच्या मध्ये बुलेट लागली. तेवढीच जागा आहे की जिथे मरू शकतो, अन्यथा शिरस्त्राण असतं. पण या स्पीडने होणारे जे मशीन गनचं फायरिंग आहे त्याच्यात मेजर सर्वननच्या करेक्ट 2 डोळ्यांच्या मध्ये बुलेट शिरली आणि तो गेला. मेजर सर्वननची उजवी फ्लँक लेफ्टनंट तोमर सांभाळत होता. त्याला एनव्हीडीतनं दिसलं की मेजर सर्वनन गेला. 23 वर्षाचा आणि आयुष्यामध्ये पहिल्यांदा लढणारा लेफ्टनंट तोमर बिचकला नाही. त्यांनी त्या फायरिंगमध्ये सरपटत जाऊन मेजर सर्वननचा रेडिओ सेट ताब्यात घेतला. त्या रेडिओ सेटवरनं शिखराच्या इतर बाजूनी सुद्धा वर चढणारी जी युनिट्स होती त्यांना सांगितलं की मी second in command lieutenant Tomar ताब्यात घेतलेला आहे अँड we will continue. ते भारतीय जवान जवळ जाणं चालू राहिलं. मग लेफ्टनंट तोमरने विचार केला की जिथे ही मशीन गन सेट केली तिकडून जाऊन उपयोग नाही, मागून जाता येईल का? मागच्या बाजूला असा उलटा कडा होता. रात्रीच्या त्या 2-4 तासांमध्ये कसा त्या उलट्या कड्याच्याही साईडनी 10 जवानांना घेऊन लेफ्टनंट तोमर पोचला. त्यामुळे मागच्या बाजूने त्यांनी बंकरमध्ये हँड ग्रेनेड्स टाकले, बंकर उद्ध्वस्त, तोलोलिंग भारताच्या ताब्यात आलं. ही तारीख 3 जूनची रात्र आहे. म्हणजे तोलोलिंगवर पुन्हा एकदा पुन्हा एकदा तिरंगा निशाण फडकलं. तो टर्निंग पॉइंट आहे.